नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर हे पहा, आमच्याकडे ना दोन तीन दिवस झाले सलग एकदम बारीक बुरबुर असा पाऊस पडू राहिला आहे आणि त्याच्यामुळे ना सगळंच जरा अवघड झालं आहे. ते कसं आहे, मोठा पाळीव आला उघडून गेला तर काय वाटत नाही, पण सारखा बारीक बुरबुर लावून धरले त्याच्यामुळं काम करायला म्हणा किंवा गुरावासरं शेळ्या सोडायला थोडंसं अवघडच झालं आहे. तर आता आपण पाहू बरं कुठं किती पाणी आलं आहे कसं ते. हे डोंगर दिसतात पुढं दुकटामध्ये आणि हे माळ राणे. आता या माळ राणी गवता वगैरे चरायला चांगले झालेत बरं का जनावरांना, पण पण सतत पडणाऱ्या पावसामुळे ना थोडासा जनजीवन पूर्वपदावर यायला उशीर लागेल. तर आता ही पाऊलवाट दिसते, ही जनावरांची पाऊलवाट आहे आणि ह्या पाऊलवाटेना आपण निघालोय. कुठं किती पाणी आलंय, कुठं सलग दोन चार दिवस पाऊस पडतोय आणि हे डोंगरांनी सगळं दुःख धरलंय. हे सगळे डोंगर धुक्यामध्ये बुजलेत, सगळीकडं धुकं आहे जास्त. हा परिसर निसर्ग आहे. आता जे आपण चाललोय ना ही जनावरांची वाट आहे आणि ह्या जनावरांच्या वाटानं आपण चाललोय. ही पा माझ्या पाठीमागे वाट दिसते आणि इकडे सुद्धा वाट दिसते एक. तर आता ह्या वाटानं आपण खाली जाणार आहे आणि पाहू बरं वड्याला किती पाणी आलंय. हा खडक दिसतोय ना मंडळी, ह्या खडकावर आम्ही थंडीच्या दिवसात आहे ना चार पाच गायके मिळून अशी इथं शेकोटी पेटवून शेकत बसायचो. गोरा मस्त ह्या आजूबाजूच्या माळानं चरायची आणि आम्ही थंडी वाजू नये म्हणून याच खडकावर शेकत बसायचो. तर ही आमची एक जुनी आठवण आहे हा खडक. तर हा निसर्ग हिरवीगार शाल पांघरलेलं हे जंगल पहा किती मनमोहक असा नजारा आहे हा. आमच्या भागामध्ये ना भरपूर अशी झाड आहेत आणि गंमत काय झाली बरं का, हे पहा झाडं हालत्यात, वारा जास्त चालू आहे आमच्या भागामध्ये आणि त्या वाऱ्यामुळं बारीक बुरबुर पाऊस हा पडू राहिला आहे. आता आपण आलो आहे कुठं, वड्याजवळ.
तर सलग आमच्याकडे ना दोन तीन दिवस पाऊस पडत असल्यामुळं एवढा वडा चालू झाला आहे. हा पहा इथं किती पूर आलाय तो दिसतोय. आता हे पाणी जर म्हणलं ना तर हे गुडघेच्या वरवर पाणी, हे गुडघेच्या वरवर पाणी आहे. तर हे सगळं पाणी धरणाकडे जात आहे. असा हा नजारा. हे जे पाणी दिसतंय ना हे वरून डोंगराकडून येणारं पाणी, हे डोंगराकडून येत आहे आणि खाली असं धरणाच्या दिशेनं जात आहे. तर सलग आमच्याकडे दोन चार दिवस पाऊस चालू आहे आणि त्या पावसामुळं आपल्याकडं भरपूर प म्हणजे पाणी वाहत आहे आणि याच्यामुळं ह्या वळामुळं अजून इकडचं तिकडं जायला किंवा तिकडे यायचा इकडे यायला उतारा नाही आहे, थोडासा अडथळा निर्माण झाला आहे. गुरावासरं याकडचे त्या कडाला जाऊ शकत नाही, तिकडच्या इकडे येऊ शकत नाही. याच्यासाठी आमच्याकडं या वळाला पूल आहे, पण तो इथून आपल्यापासून दोन ते तीन किलोमीटर वर आहे तिथं रस्ता आहे आणि त्या रस्त्यानंच आम्हाला ये जा करावं लागते. हा शॉर्टकटचा रस्ता आहे, जवळ आहे, परंतु वळा पाण्यामुळं हा रस्ता आता बंद झाला. हा कवर दसऱ्यापर्यंत जवळजवळ पाणी कमी होत नाही तवर इथून आम्ही त्या बाजूला जाऊ शकत नाही. सरळ आम्हाला वरून रोडना पुलावरून जावं लागतंय. इथं ह्या ज्या काट्या आल्या दोन ठिकाणी, ह्या दोन ठिकाणी आलेल्या काट्या आहेत ना, या पुरामुळं वाहून आल्यात. वर जे काही कोणी तोडला असेल तर त्या पुरामुळं रात्री पूर आला होता आणि त्या पुरामुळं हे वाहून आलंय. आणि हे पुढं जे स्थिर पाणी दिसतंय ना तिथं धरणाचा कोलवा आहे आणि इकडच्या बाजूला ही टेकडी अशी उंच, ही पहा एकदम उंच टेकडी आहे. तर असा हा परिसर आहे आमच्याकडं. हिरवीगार झाड आहेत, हे पहा एकदम हिरवीगार झाडं फुटलेत इथून. ह्या करवंदीच्या जाळी आहेत ना मित्रांनो, ह्या पावसामुळं आणि वाऱ्यामुळं फार एकही करवंद आपल्याला दिसत नाही. सगळेच्या सगळे करवंद गळून पडलेत. एक अर्ध राहिले ते हे असं पावसानं फुटलंय, करवंदही राहिले नाही. ह्या पहा या अशा खास खळग्यांच्या पाऊलवाटांनी प्रवास करावा लागतोय. हे आमच्याकडं जरा अवघडच आहे. हे पहा असा वारा येतोय, चांगला जोरात वारा चालू आहे. हे समोरचे झाडं हलत्यात आणि या वाऱ्यामुळे ना सारखा पाऊस बारीक का होईना बुरबुर बुरबुर सारखा चालू आहे. तर असं हे वातावरण आहे इकडचं.
आणि हे जे गवतं दिसतात ह्या माळांनी गवतं फुटलेत, जनावरांच्या तोंडात या जोग झालंय. हे ही जे हलते ना मंडळी, हे आहे आंब पिपर, म्हणजे पिपरीसारखंच एक झाड आहे हे. आणि याचा कवळा पाला जनावरं चांगले खातात. तर हे पहा असा वारा चालू आहे आमच्याकडं आणि त्या वाऱ्यामुळं सारखा पाऊस भुरभुर चालू आहे. आता आपण ह्या माळा माळाने चाललो आहे, तर वाऱ्यामुळे ना छत्रीचंही जरा अवघड होत आहे. तर ह्या वातावरणामध्ये फिरायला चांगलं वाटतंय, पण स सतत पडणारा पाऊस भुरभुर आणि त्याच्यामुळं सरा थोडंसं क अवघडल्यावानी होत आहे. ह्या झाडाला हिरडे होते बरं का, पण काही हिरडे ह्या वाऱ्या पाण्यामुळं पडले, बरीचशी नुकसान झाली. ह्या हे जे आहे ना हे सगळं हिरडीचं झाड आहे आणि हे खूप मोठं आहे, वारा चांगला चालू आहे, समोरून पाऊस आलाय, भुरभुर सारखी चालू आहे. तर हे असं आमच्याकडचं वातावरण आहे. हे असं वातावरण आहे, सगळ्या डोंगरांनी धुकट पॅक बसले हे आपल्याला दिसते, सगळे डोंगर पॅक झालेत आणि ह्या बुरबुरमुळं आपल्या घराभोवतीनं असा पावसाचं पाणी साठलंय हे आपल्याला दिसतंय. रस्त्याचं तर आमच्याकडे विचारूच नका मित्रांनो, रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते हेच काही कळत नाही. काही ठिकाणी थोडासा बरं आहे आणि काही ठिकाणी डायरेक्ट खड्डे पडलेत आणि या खड्ड्यांमुळं पायी चालणाऱ्यांना म्हणा किंवा जे गाड्या घेऊन जातात त्यांना लईच कसरत करावी लागते. काही ठिकाणी एकदम रस्त्यामध्ये पाणी भरलेले आणि खड्डे भरपूर आहेत. आता ह्या अशा खड्ड्यांमध्ये सांगा बरं हे किती अवघड आहे, तळ्यासारखे खड्डे भरलेत. असं हे चार महिने आता हे अशीच परिस्थिती काढावी लागणार आहे. धरण परिसरात मात्र आहे ना हळूहळू का होईना पण पाण्याची आवक चालू आहे. जे काही ओढे नाले भरून वाहतात ना त्याच्यामुळं धरणाच्या पाण्यामध्ये थोडी थोडी का होईना पण वाढ होत चालले. जो पहिला मी मागच्या व्हिडिओमध्ये जो बांगर माता दाखवला होता तो बांगर माता आता बुडाला आहे, म्हणजे पाण्याची पातळी वाढत चालली, आवक बऱ्यापैकी. तर चला आता आले एक पाण्याची पाळी, म्हणजे आमच्याकडे पाण्याची पसंती म्हणतात. तर हे पहा पाणी पडू राहिले, चांगले टपुरे थेंब आहेत, टिपकं टप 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 टप, आणि वाराही चालू आहे, वारण पाणी संगच येतोय आणि त्याच्यामुळं जरा थोडं अवघडल्यावानी होत आहे. आता हे चार महिने असेच काढावं लागणार. या वाऱ्यामुळे ना आमच्याकडे लय त्रास होतोय आणि पाणी चालू आहे अधूनमधून, हे असं दिसतंय पाणी. तर आमच्याकडे ना वातावरण चांगलं आहे, पाणी पाऊस वेळेवर पडतोय, पण कसे चार महिने सतत पडणाऱ्या पावसामुळं आम्ही थोडं त्रासून जातोय. तर चला मंडळी, भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.